नमस्कार सर्व रसिक बंधू भगिनींना, मी Shantaram Bankar YouTube channel आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, काल जो अभंग दिला होता तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, त्याचं नोटेशन देण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता पाहूया काळी एक मध्ये आणि काळी दोन मध्ये. काळी एकचे स्वर पहा. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. नोटेशन बघा. तुका प ग प ग तुका म्हणे रे सा रे सा म मने माझे माझे प नि ध माझे प नि ध. आणि थोडा आकार आहे त्याला. आ आ आ म ध म ग रे. म्हणजे कसं येईल एकत्रित बघा. तुका म्हणे माझे ए. पुन्हा बघा. प ग रे सा प नि ध म ध म ग रे. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. प ग रे सा प नि ध म ध म ग रे. हे हेची सर्व सुख. रे ग म नि ध प. हेची सर्व सुख. हो ग रे सा नि सा ग रे सा नि सा हो. हेची सर्व सुख. रे ग म नि ध प.
ग रे सा नि सा. हेची सर्व हेची सर्व सुख. हे पहिल्या अंतरा पहिल्या अंतराचं झालं बघा पूर्वार्ध. पुन्हा एकदा बघा. तुका म्हणे तुका म्हणे माझे माझे हेची सर्व सुख हेची सर्व सुख. ओ आता उत्तरार्ध. पाहिना श्रीमुख आवडीने रे सा रे सा रे सा रे सा नी नी ध नी सा नी ध किंवा नी नी सा नी ध असं घेतलं चालेल. पाहिना श्रीमुख आवडीने रे सा रे सा रे सा नी सा नी ध पाहिना श्रीमुख आवडीने आवडीने पाहिना श्रीमुख आवडीने प प प रे प प प रे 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 म ग रे सा पाई प पाहिना श्रीमुख आवडीने प प रे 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 म ग रे सा पाहिन श्रीमुख आवडीने. एवढं सोपं आहे. पुन्हा लगेच उत्तरार्धात पुढचं सेम घ्यायचं तुका म्हणे माझ्यासारखं. तुळशी हार गळा कासे पीतांबर प ग रे सा प नि ध म ध म ग रे रे ग म नि ध प ग रे सा नि सा. तू शी तुळशी हार गळा कासे पीतांबर ओ. पुन्हा याचा उत्तरार्ध. आवडे निरंतर, आवडे निरंतर, रे सा रे सा रे सा, हेची ध्यान, हेची ध्यान, रे सा नि ध नि सा रे आवडीने, रे सा नि सा नि ध रे सा नि सा नि ध आवडीन, आवडे निरंतर हेची ध्यान, प प प रे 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 म ग रे सा, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, तुलसी हार गळा कासे पीतांबर ओ. हा काळी एकचा मध्य होता आणि आता काळी दोनचा मध्य. तर आता ते पहा आपण परत. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख ओ, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. बघा आता, तुका म्हणे प ग रे सा प ग रे सा, तुका म्हणे प ग रे सा, तुका म्हणे माझे माझे प नि ध म प म ग रे माझे प नि ध म प म ग रे. माझेला थोडा आकार दिलेला आहे. मा माझे इथं संपतंय. माझे म प म ग रे म प म ग रे माझे सॉरी हे मा माझे हेची सर्व सुख, हेची सर्व सुख. रे ग म नि ध प, रे ग म नि ध प, हेची सर्व सुख. रे ग म नि ध प, हेची सर्व सुख. पुढचा तुकडा बघा आता. पाहिन श्रीमुखावडीने, पाहिन श्रीमुखावडीने, रे सा रे सा रे सा रे सा नी ध नी ध प. पाहिन श्रीमुखावडीने, रे सा रे सा रे सा रे सा नी ध नी ध प. पाही पाहीन श्रीमुख आवडीने. बघा हे कसं आहे. पाहीन पा पाहीन श्रीमुख प प रे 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 रे, पाहीन श्रीमुख आवडीने, मग रे सा मग रे सा आवडीने आवडीने, पाही पाहीन श्रीमुख आवडीने. पुन्हा उत्तरार्ध द्यायचे. तुळसी हार गळा कासे पीतांबर, ओ ग रे सा ग रे सा नी सा, ओ ग रे सा नी सा. तुळसी हार गळा कासे पीतांबर. सेम नोटेशन आहे पहिल्या एकला पण दोनला पण, फक्त स्वर रचना थोडीशी वर गेलेली आहे, बाकी सगळं एकसारखं आहे. पुन्हा आवडे निरंतर हेची ध्यान, रे सा रे सा रे सा रे सा नि ध नि ध प. आवडे निरंतर हेची ध्यान, रे सा रे सा रे सा रे सा नि ध नि ध प. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. प प रे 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 मग रे सा, आवडे निरंतर हेची ध्यान, प प प रे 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 मग रे सा, आवडे निरंतर हेची झारण तुलसी हार गळा कासे पीतांबर ओ. धन्यवाद. प्रयत्न केलेला आहे, थोडंसं वरती जातं त्याच्यामुळे तेवढा आवाज नाही चालत. मित्रांनो, समजून घ्या आणि शिकण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद.